बा, तुम्हाला म्हणलो ना, मग दोडके असे लागतात ना, शेतकरी खरंच शेतकऱ्याच्या मनात आला ना काही करू शकते. आता पहा ना, ह्या दोडक्याचं पीक घेतलं यांना.
लावून नाही
आता हा कोणता शेतकरी हो? सुभाष, सुभाष गावतुरे. का दोडके लागले, बाप रे बाप. हेवा
एवढं पाणी
आता भाव याले म्हणाल तर वीस रुपये पाव, चिंद्याचा बाजारात सोमवार.
आता यायचं ना, पहिलं झाड बनवले.
मस्त लागाय, गावठी बी जाई, लंबे दोडके, शिराचे दोडके म्हणतो ना आम्ही याला. मजाक नाही, एक नंबर दोडके आहेत याचे. बाजूला धान आहे धूर. हे पड्या बांधी होती, ती पड्या बांधीत लावलं नाही यांना दोडके. आणि उंबरे केलं असे, उंबरे उंबरे म्हणतो ना आम्ही. आणि मग उंबऱ्यावर याने दोडके लावलं ना, मग खाकरा काढला.
पाणी जरी कोणाचा वापरला
हे वा हा येते कमीत कमी नाही म्हणाल तरी नाही का तीनशे बुडा आहे. बापरे, ते एका दिवशी दोडके निघतील किती? एक क्विंटल निघणेच आहे.
म्हणतानी.
आता ऐंशी रुपये किलो तर आठ हजार रुपये अजच होऊन जाते एक क्विंटलचे. एक क्विंटलचे आठ हजार. हे बा, हे शेतकरी होत. हा सुभाष गावतुरे आणि हा अशोक गावतुरे, प्युअर शेतकरी आहेत हे. हे बा, इरुलीना कापत आहेत हे.
हो, दोडके
हे बा दोडके झाला एक क्विंटल दोडके म्हणजे आठ हजाराचे अजच होऊन जातात. केवढे पाव असेल आता बाजारात?
वीस वीस रुपये किलो.
वीस रुपये पाव म्हणजे ऐंशी रुपये किलो. मग शेतकरी असा पिकवायला लागला ना, झाट नाही माने तो कोणाला, पैसाही पैसा न.
हम्म. पैसा
पाच वार जर तोडलं तर मग आठशे बत्तीस तीस हजार रुपये धान गेले बाजूले.
बाजूला
म्हणून मी तुम्हाला सांगतो ना, शेतीकडे लक्ष द्या.
द्या. हा.
आजकाल शिकतेत नोकरी नोकरी म्हणतात, भाडीत गेली ते नोकरी. पहा ना कसे दोडके आहेत तर. हे बघा, तुम्हाला खोलातून दाखवतो पहा. हा वा, लंबे लंबे तीन दोडके, शिराचे दोडके. आता बाजारात कोणताही माल नाही जास्त, सपा पुराणा गेला. एक नंबर पैसा कमवतात. हा दोडका, शिराचा दोडका म्हणते याला, शिराचा दोडका. आणि आता खावायला मोठी चव याची. वीस रुपये नाही तीस रुपये पावरायला तरी घेणारच आहेत. अरे बाजारात कोणता मालच नाही तर का करतील? आता आपण पाहून हा कसा तोडते तर,
हम्म.
हा असा तोडते, इरोलीना तोडते हा
लावून तोडत आहे, बोलते ती.
हम्म.
हा.
प्युअर कास्तकार.
असे हुकमत हुकमत तोडा लागते ना, मग बाजारात तसा का तसा म्हणतात लोक.
हम्म.
मग हे बा झाला, थैलीच भरून गेली एका झाडात.
माल म्हणून.
तर एवढ्या किती पारी आहेत? एक दोन तीन चार पाच सहा. बापरे, याला म्हणतात खरं कास्तकार. कास्तकारी करून पहा. अरे दुःख लागत असेल पण पैसा कमल्याशिवाय राय नाही. मला मस्त आवडला बाबा, भाडीत गेली नोकरी. एक्या याच्यामध्ये पैसा कमवूनच जाते, आहे का नाही? शेतकरी भावांनो, खरंच माझ्या चॅनलवर पहिलंच आले असेल ना तर सबस्क्राईब करूनच टाका. भडो भडो.
दोडक्याच्या शेतीत आणलो असतो तुम्हाला, दोडके दाखवला. हा जीवा म्हणते त्याला, दोडक्याचा जीवा. हा पुढच्या सोमवारपर्यंत होते तोडण्यालायक. हे तोडण्यालायकच झाले आहेत काय काय. भरपूर दोडके लागले आहेत. तुम्ही येते याल तर दोडकेच होऊन जाल. तर चला आता व्हिडिओ बंद करतो. दाखवलं पुष्कळ तुम्हाला. व्हिडिओला शेअर करत जा आणि लाईकही करत जा. Thank you.